हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार.
झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आता आम्हाला करायचं जेवण. काय झालेलं आहे, सकाळ पावसाचं वातावरण झालं होतं, पाऊस पण पडत होता, टिपकत होता. त्यात काय झालंय भाऊ बहिणींनो,
हवा सुटलेली दिसते.
वारं लय सुटलं होतं. वारं लय सुटलं तर पावसाचं चितोडं काय होतं, घरात सगळं पाणी येतं, त्यामुळे त्याचाच राडा चालला होता जरा थोडासा.
हा,
कागद कुगद लावायची दाराला, काय करायचं भाऊ बहिणींनो,
पावसाचा दिवस होता म्हणलं.
पाऊस काय ते आता म्हणायचं, इकडचा जर असेल तर मग ह्या दारातनं पाणी काय होतं, घरात येतं ना,
हा, तिकडं पाणी येतं पावसाचं, सगळं सगळं भिजतं.
त्यामुळं मग उशीर झाला. चला, काय आहे आजचा बेत भावा बहिणींनो, तुमचा काय आहे आजचा बेत? आता तर मस्तपैकी अशी बेसन पोळी, चपाती आणि बाजरीची भाकरी आणि कालवण कशाचं आहे, बोंबलाचं. वाळलं बोंबील असतात ना, त्याचं कालवण आहे.
त्याचं कालवण.
कुणा कुणाला आवडतं बोंबलाचं? मिरचू पण लय भारी होतो बरं का बोंबलाच्या ह्याला.
हा, बोंबलाचा तळला तर मिरची भारी, मिरची टाकून, मीठ टाकून.
चमचमीत झणझणीतच होतो.
सुकटीचा.
हा,
सुकटीचा मिरची भारी
आता मी काय बोंबील खात नाही भाऊ बहिणीनं. आमच्या आत्याबाईनं केले बरं का बोंबलाचं कालवण. तुमच्या दाजीला देणार आहे सगळं बोंबील. मला काय बोंबील आवडत नाही, मी फक्त काय खाते माहिती आहे का, रस्सा. रस्सा भात आवडतो, भात काय केला नाही. मस्तपैकी बोंबलाचं कालवण आहे, बाजरीची भाकर, नात भरीच घेत. आमच्या आत्याला भारी करतात बोंबलाचं कालवण. मच्छर चावतं ते तुमच्या दाजीला भाऊ बहिणीला. मच्छर काय तर उसकी जवळ आहे ना. त्या दिवशी तर काय झालं, पाला चिटकून बसली होती त्यांच्या अंगाला. रात्रीचं बोंबलं म्हणजे उठलं पटायचं दिसलं तर काय तुम्हाला सांगते पाल होय.
पाच किलो सध्या
तरच पण बाजरीची भाकर आहे.
बरं चालू भाव.
वीज उन्हा सुटते काय माहिती बाहेर. मच्छर झाले तर या उन्हाळ्यामुळे लय मच्छर झाले तर कॉईल लावून तवा झोप येते जरा.
जेवण काय लावता
मच्छरची कॉईल.
ते पाय लावलं तर पण असं नरड्यात लई होतं, ठसल्यास खोकला लागल्यासारखं होतं.
जेवण करायला भाऊ ना.
या भावा बहिणीने तुम्ही पण जेवण करायला करतो. मी पहिले तर खाते बेसन पोळी आणि चपाती. उन्हाळ्यात पावसाळा पडायला, उन्हाळ्यात पाऊस पडतोय, काय म्हणावं या पावसाळा तरी. बोंबलाचा रस्ता जोरदार झाला बरं का.
हम्म.
मला बोंबील काय आपण खाल्लं नाही तर बरं का अजून. आपल्याकडे वलं येतच नाही तर भावा बहिणीनं वाळलं येत बोंबील विकायला.
वाळलं बोंबील वाळलं म्हणजे काय होतं?
ते पण मैदाळ महाग झाले ते 30 रुपये 40 रुपये पावशेर होतं. आता 150 120 काय तर आहे ना, 180
हा, विशेष आहे.
पावशेर ना. कुठल्या कुठे गेले, महागाई लय वाढली. महाग राहिलं स्वस्त राहिलं तर आणून खावंच लागतंय. काय तिथं गरम गरम पिते दिवसभर पत्रा गरम झालेला.
बाहेर चांगली हवा येते बरं का,
ऊन दे बाबा
पण झोपायला जागा नाही आमच्याकडे,
दिवसात मच्छर आहे तिथे.
त्यामुळं
मच्छरच नाही.
दार आहे तर काय उघडे ठेवू शकत नाही आपण. तुम्ही काय काय बनवलं बेत आजचा? सकाळी तुम्हाला सांगते उशिरा झाला होता उठायला. काय झालं तुमच्या दाजीला उठावलंच नाही मला, कामामुळे जीव ताटत जातोय, सुटून झाले नाही. त्यातून बी पटापटा आला नाही मला.
हो.
कामाला. मस्तपैकी बाजरीची भाकर बनला कालवा. असं पण असं मांडी घातली तर काय आता दुखतं.
सारखं सारखं उभं राहायचं. सारखं ते दुपार सारखं उभं राहायचं बाबा बहिणीनं. कारण ताण कुठे ते उभं राहायचं सारखं.
कंटिन्यू उभा मांडल्यावर. चला भाऊ बहिणी, तुमचा काय आजचा बेत आहे मी नक्कीच सांगा.
घरी सांगा.
आपला तर बेत आहे मस्त बोंबलाचं कालवण, बाजरीची भाकर, बेसन पोळी, चपाती. तुमचा काय सांगा. Bye bye.